नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण काय करत आहोत तर आजपासून मी काय करते, डेली 6 वाजता, आज थोडं लेट झाला पण उद्यापासून काय होईल की 6 किंवा 7च्या दरम्यान तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि आपण काय करायचं आहे, एक दिवस मराठी आणि एक दिवस इंग्लिश असं सकाळच्या सेशनमध्ये काय करणार आहोत, मॉक टेस्ट घेणार आहोत 30 मार्कांचे. आणि संध्याकाळी काय करणार आहोत आपण, रिव्हिजनचे GSचे लेक्चर घेणार आहोत. तर आज आपण काय करणार आहोत तर मराठीचे जे 30 क्वेश्चन आहेत Mahatet 2025साठी, तर त्या दृष्टीने 30 प्रश्नांचे आपण काय करणार आहोत तर मॉक टेस्ट देणार आहोत. तर जे जे जॉईन झालेत त्यांनी काय करायचं आहे तर कमेंटमध्ये ॲन्सर टाकायचे आहेत. पहा, पहिला प्रश्न, सागर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता ह्याच्यामध्ये पहा, पर्याय पहा की पाणी, 2 नंबरचा पर्याय आहे जलाशय, 3 नंबरचा आहे सिंधू आणि 4 नंबरचा आहे नदी. आता सागर, सागर म्हणजे काय, नदी येईल का? नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 आपला गेला. त्याच्यानंतर पाणी, जलाशय हे पण आपले पर्याय कटले. तर सागर म्हणजेच काय, समुद्र, त्यालाच काय म्हटलं जातं, सिंधू म्हटलं जातं. आणि याच्याशिवाय सागरला आणखीन कोणते समानार्थी शब्द आहेत पहा, तर दर्या, सिंधू, सागर, रत्नाकर, जलधी अशा प्रकारे समुद्राला वेगवेगळे नावाने त्याला संबोधलं जातं किंवा ते त्याचे समानार्थी शब्द आहेत. पुन्हा एकदा ऐका, दर्या, सिंधू, सागर, रत्नाकर, जलधी हे सागर किंवा समुद्राशी संबंधित समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न पहा, आता 2 नंबरचा प्रश्न, याच्यामध्ये फुलपाखरू या शब्दातील पाखरू शब्द कोणत्या प्रकारचा आहे? फुलपाखरू हा शब्द दिलेला आहे आणि याच्यातील पाखरू हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे हे विचारलेलं आहे. तर हा धातू आहे का? तर नाही. उपसर्गयुक्त आहे का? पाखरू. आता इथं फुलपाखरू, फुल हा एक शब्द आहे, हे एक नाम आहे, पुन्हा पाखरू हे एक नाम आहे आणि दोन नामे एकत्र येऊन हे अखंड फुलपाखरू हा शब्द झालेला आहे. आता याच्यापैकी काय विचारलेलं आहे तर पाखरू शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर तो संयुक्त शब्द या प्रकारचा आहे. त्याच्यानंतर पहा तिसरा प्रश्न आपला, मी शाळेत जातो या वाक्यात जातो हा शब्द कोणत्या काळात आहे? मी शाळेत जातो क्रिया पूर्ण झालेली आहे का? नाही, त्यामुळे पर्याय ए भूतकाळ हे आपला पर्याय ए गेला. त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न काय पाहिला आपण की मी शाळेत जातो या वाक्यात जातो हा शब्द कोणत्या काळात आहे? तर आता मी शाळेत जातो आपल्याला क्रिया पूर्ण झालेली दिसत नाही, त्यामुळे ए भूतकाळ हा आपला ऑप्शन कटला. त्याच्यानंतर पहा भविष्यकाळात मी करेन किंवा केले असेन असा कोणताही प्रकारचा उल्लेख दिसत नाही, त्यामुळे 3 नंबरचा ऑप्शन गेला. आदेशकाळ नाही, तर हे वाक्य कशातील आहे? नित्य सवय कोणत्या काळी सांगितले जाते? तर वर्तमान काळामध्ये सांगितले जाते, त्यामुळे याचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 किंवा बी, ऑप्शन बी वर्तमान काळ. चौथा प्रश्न पहा, तर पक्षी उडतो या वाक्याचा किंवा या वाक्याचे नकारार्थी रूप काय होईल? तर पक्षी उडतो हे काय आहे? तर होकारार्थी वाक्य आहे, याचं नकारार्थी वाक्य आपल्याला बनवायचं आहे. पक्षी उडत नाही, बी आहे पक्षी नाही उडत, सी पक्षी उडत नव्हता आणि डी आहे पक्षी उडेल नाही. आपल्याला वाचतानाच जे पर्याय विसंगत वाटतात ते पहिला कट करून टाकायचे. आता इथे 2 राहिले पहा, पक्षी उडत नाही आणि पक्षी नाही उडत, तर पक्षी उडत नाही अशी वाक्यरचना होईल बरोबर, त्यामुळे आपलं उत्तर काय असेल तर ऑप्शन ए पक्षी उडत नाही हे पक्षी उडतो या वाक्याचे नकारार्थी रूप असेल. त्याच्यानंतर पहा आई या शब्दाचं अनेकवचनी रूप काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आता आई, मग आता हे ई असं होईल का? नाही, डी ऑप्शन गेला. त्याच्यानंतर आईचं आईच राहील का? तर नाही. तर पहा एकारांती स्त्रीलिंगी शब्द असेल तर त्याचं अनेकवचनी रूप बनताना काय होतं तर इकारांचं याकारांत होतं, म्हणजे ईचं काय होणार? या होणार आणि पर्याय क्रमांक 2 किंवा ऑप्शन बी आया हे आपलं अचूक उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न 6 नंबरचा, रामने फळ खाल्ले या वाक्यामध्ये रामने हा शब्द कोणता कारक दाखवतो? आता इथं दिलेला आहे पहा, करणकारक, कर्म, संबंध आणि संप्रदान कारक. आता ह्याच्यामध्ये पहा तर रामने फळ खाल्ले. आता राम हे काय आहे? नाम आहे आणि त्याला ने हा काय जोडलेला आहे? प्रत्यय जोडलेला आहे. आणि आपल्याला माहीत आहेत पहा, तर आता हे रामला ने प्रत्यय जोडलेला आहे आणि हा जो कोणता कारक आहे तो करण, आणि हा करण कारक कोणत्या विभक्तीचा आहे तर तृतीयेचा, आणि तृतीयेची विभक्ती रूपे आपल्याला माहीत आहेत नेयेशी नेही येशी, त्यामुळे हे तृतीय विभक्तीचा कारक कोणता? करण. त्यामुळे आपलं अचूक उत्तर काय असेल तर ऑप्शन ए करण. त्याच्यानंतर पहा 7 नंबरचा प्रश्न, सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता सुंदरचा विरुद्धार्थी शब्द वाईट येईल का? नाही, त्यामुळे पर्याय बी गेला. खराब येईल का? भीषण, भीषण तर अजिबात येणार नाही. जे पर्याय आपल्याला विसंगत वाटतात किंवा अगदीच काढून टाकता येतात ते काढून पहिला टाकायचे. बरोबर उत्तर शोधण्याच्या पाठीमागे न लागता आपल्याला जो डाटा महत्त्वाचा नाही किंवा जे ऑप्शन इलिमिनेट होतात ते पहिला इलिमिनेट करून टाकायचे आणि त्याच्यानंतर मग आपण जर उत्तरापर्यंत पोहोचलो तर आपले उत्तर बरोबर येण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. पहा आता आपलं काय राहिलं, ए आणि सी. आता कुरूप आणि खराब. आता सुंदरच्या विरुद्ध खराब बरोबर होईल का कुरूप? आपण कॉमन सेन्सने जरी विचार केला कॉमन सेन्सने तर की आपल्याला उत्तर मिळून जाईल. पहा सुंदरच्या विरुद्ध आपण कुरूप असं म्हणू शकतो, त्यामुळं याचं पर्याय ए हे अचूक उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा शाळा या शब्दाचा किंवा या शब्दाचे लिंग कोणते आहे? शाळा या शब्दाचे लिंग कोणते? आता इथं दिलेलं आहे ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुसकलिंग आणि डी सर्वनाम. आता ह्याच्यामध्ये तो शाळा होईल का? नाही, त्यामुळं ए गेला. त्याच्यानंतर ते शाळा होईल का? नाही, आपल्याला लिंग विचारलेलं आहे त्यामुळे सर्वनाम तरी असंच कट होईल. त्याच्यानंतर पहा ती शाळा, तर स्त्रीलिंगी जर आपण तिथे शब्द ठेवला ती शाळा तर ते बरोबर होतं, त्यामुळं काय आहे तर शाळा या शब्दाचे लिंग कोणते तर ऑप्शन बी स्त्रीलिंग. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा 9 नंबरचा, तो या शब्दाचा सर्वनाम प्रकार कोणता आहे? आता सर्वनाम एकूण किती आहेत तर 9 आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. हे काय आहेत तर हे जे 9 शब्द आहेत हे सर्वनाम गटात मोडतात. पुन्हा सर्वनामाचे पोटप्रकार पडतात. आता याच्यामध्ये पुरुषवाचक आहे का तर नाही. त्याच्यानंतर प्रश्नार्थक आहे का? प्रश्नार्थक आहे का तो नाही. प्रश्नार्थकमध्ये कोणते येतात तर कोण, काय असे जर सर्वनामे वापरून जर ते वाक्य जर शेवटी प्रश्नचिन्ह असेल तर तिथं प्रश्नार्थक सर्वनाम होतं. अनिश्चितमध्ये पण कोण, काय हे वापरलं जातं, पण वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह न येता फुलस्टॉप येतो. त्यामुळं आता ह्याच्यामध्ये कोण काय नाही, त्यामुळे हे दोन्ही ऑप्शन आपले कटले. मग आपल्याला अचूक उत्तर काय मिळालं पहा तर ऑप्शन बी दर्शक सर्वनामाचा प्रकार आहे. तो हा शब्द कोणता गटामध्ये मोडतो तर दर्शक सर्वनाम. त्याच्यानंतर 10 नंबरचा प्रश्न, झाडावर बसलेले पक्षी या वाक्यप्रयोगात विशेषण कोणते आहे? आता इथं काय आहे, पक्षी काय आहे आपलं नाम आहे आणि आपल्याला माहीत आहे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द काय म्हणून ओळखला जातो तर विशेषण. मग या आता पक्षी या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आला आहे वाक्यामध्ये तर बसलेले. त्यामुळं याचं अचूक विशेषण कोणतं होईल पहा तर बसलेले हे त्याचं अचूक विशेषण असेल पक्षी या नामाचं. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न, तो अभ्यास करत होता या वाक्यात कोणता काळ आहे? अभ्यास करत होता, आता क्रिया झालेली आहे त्यामुळे इथे काय येणार, वर्तमान काळ येईल का? नाही. भविष्यकाळ नाही. तर आता इथं पूर्ण आणि अपूर्ण भूतकाळ, भूतकाळ तर येतो पण पूर्ण असेल की अपूर्ण. आता पहा, तो अभ्यास करत होता, होता त्याने अभ्यास केला असं वाक्य आहे का? नाहीत. केला किंवा केला असा जर शब्दप्रयोग असता तर तिथं पूर्ण भूतकाळ आला असता, त्यामुळं ऑप्शन बी कटला. तर करत होता म्हणजे अजून त्याचा अभ्यास पूर्ण झाला नव्हता, क्रिया अपूर्ण आहे, त्यामुळं भूतकाळात दर्शवताना अपूर्ण भूतकाळ हे आपलं अचूक उत्तर असेल पर्याय ए. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न पहा, अतिशय हा कोणता शब्दप्रकार आहे? अतिशय हा कोणता शब्दप्रकार आहे? 10 लोक जोडलेले आहेत, कमेंट करून सांगू शकताय, पाहिजे तर मी पॉज घेते थोडा वेळ. अतिशय हा कोणता शब्दप्रकार आहे? आता ए नाम, बी सर्वनाम, सी विशेषण, डी क्रिया विशेषण. सांगा, ज्यांना आन्सर येतं त्यांनी पटपट कमेंटमध्ये सांगा. तर अतिशय हा कोणता शब्दप्रकार आहे या वाक्याचं काय येईल, कोणता शब्दप्रकार आहे? अतिशय हे नामामध्ये मोडतं का? नाही. पर्याय ए आपला इलिमिनेट झाला. त्याच्यानंतर सर्वनाम आहे का? तर नाही. विशेष माहिती सांगतो का की क्रियाविशेषण आहे का? आता विशेष माहिती सांगण्यासाठी विशेषण कधीच एकटं येत नाही वाक्यामध्ये, तर ते कसं येतं तर नामाला घेऊनच येत असतं, त्यामुळं विशेषण गेलं तर अतिशय हा कोणत्या गटामध्ये मोडतो तर क्रियाविशेषण या शब्दगटामध्ये मोडतो. त्यामुळे याचं अचूक उत्तर काय असेल पहा तर बी डी क्रियाविशेषण. आता हे जरी समजत नसलं तरी काय करायचं, एखाद्या वाक्यामध्ये त्या शब्दाचा प्रयोग करून पाहायचा. मी अभ्यास केला किंवा आज मी अतिशय अभ्यास केला. मग आता ह्या जी आपण कृती केली त्याच्याबद्दल विशेष माहिती, त्या क्रियापदाबद्दल माहिती सांगणारा शब्द म्हणजेच क्रियाविशेषण. मग अतिशयने अभ्यास केला, पण कसा केला, अतिशय जास्त केला, त्यामुळे हे काय येईल तर क्रियाविशेषण येईल. ऑप्शन डी याचं अचूक उत्तर असेल. कमेंट करून सांगू शकताय. 14 लोकं जोडलेले आहेत. आपण काय करायचं आहे, डेली आपण सेशन घेणार आहोत. सकाळी आपण 6 किंवा 7च्या दरम्यान हे सेशन होईल आपलं. एक दिवस मराठी, एक दिवस इंग्लिश, अशा प्रकारे आपण मॉक टेस्ट घेणार आहोत सकाळी. आणि संध्याकाळी काय करणार आहोत, इतिहास किंवा भूगोल जे काही GSचे सब्जेक्ट आहेत त्याचे रिव्हिजन किंवा मॉक टेस्ट हे आपलं संध्याकाळी असेल रात्री 10 वाजता. जे जे तयार आहेत त्यांनी काय करायचं आहे की आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त चॅनलची लिंक शेअर करायची आहे. आता पहा 13 नंबरचा प्रश्न, माझ्या घरासमोर झाड आहे, वाक्यात घरासमोर कोणता विभक्ती प्रयोग आहे? आता ह्याच्यामध्ये ए आहे चतुर्थी, बी आहे पंचमी, सी आहे सप्तमी आणि डी आहे षष्टी. सांगा, ज्यांना आन्सर येते त्यांनी पटकन कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर माझ्या घरासमोर झाड आहे वाक्यात घरासमोर या शब्दासाठी हा किंवा हा शब्द कोणता विभक्ती प्रयोग त्याच्यावर झालेला आहे. आता इथं पहा, माझ्या घरासमोर झाड आहे. आता चतुर्थीचे कोणते येतात पहा, सलाते सलानाते. पंचमीचे विभक्ती प्रयोग कोणते येतात, उन हुन. त्याच्यानंतर सप्तमीचे कुठले येतात, तया. त्याच्यानंतर षष्टीचे कुठले येतात, चाची चे. मग आपण काय म्हणू शकतो तर माझ्या घरात झाड आहे. मग इथं आपण त जोडू शकतो, त्यामुळे इथं अचूक उत्तर येईल सप्तमी, ऑप्शन सी. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, ज्ञानेश्वर या नावाचा अर्थ काय आहे? ए आहे ज्ञानाचा देव, बी आहे ज्ञान देणारा, सी आहे ज्ञान घेणारा आणि डी आहे ज्ञानी. कमेंट येऊ देत. तुम्हाला आवाज वगैरे क्लिअर आहे का ते पण सांगा, कमेंट करून सांगा. तर ज्ञानेश्वर या नावाचा अर्थ काय होतो तर ज्ञानाचा देव, हे आपलं अचूक उत्तर आहे, त्यामुळं ऑप्शन ए याचं अचूक उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा, रामाचं पुस्तक या वाक्यात च हा कोणता प्रयोग आहे? रामाचं पुस्तक. आता इथं संबंधदर्शक, करणदर्शक, कर्मदर्शक की संप्रदान दर्शक, तर याचं अचूक उत्तर काय येईल तर रामाचं पुस्तक. आता पुस्तक आणि राम यांच्यामधला संबंध दर्शवलेला आहे च, या प्रत्ययामुळे, त्यामुळे हे कसं असेल तर संबंधदर्शक. त्याच्यानंतर पहा 16 नंबरचा प्रश्न, ती वाचते का या वाक्याचा प्रश्नार्थक प्रकार कोणता आहे? आता इथं काय दिलेलं आहे, प्रश्न आहे पण प्रकार विचारलेला आहे. होय नाही की म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला येस नो टाईप क्वेश्चन म्हणतात, तो आहे का, किंवा माहिती विचारणारा प्रश्न आहे का, आदेशार्थक आहे की विनंतीसूचक आहे. आता ती वाचते का एवढ्या प्रश्नानंतर आपला आन्सर काय अपेक्षित आहे, होय किंवा नाही. त्यामुळे हा प्रश्न कुठल्या प्रकारचा येतो तर होय नाही प्रश्न या प्रकारात हा प्रश्न मोडतो. त्याच्यानंतर पहा 17 नंबरचा प्रश्न, खेळणे हा कोणता शब्दप्रकार आहे? नाम आहे का? नाही, त्यामुळं ऑप्शन ए आपला एलिमिनेट झाला. त्याच्यानंतर खेळणे क्रियापद आहे का? नाही. त्याच्यानंतर विशेषण आहे का? तर नाही. तर इथं क्रियानाम असं न घेता इथं आपल्याला काय घ्यायचं आहे, कृदंत. काय घ्यायचं आहे, कृदंत. खेळणे काय आहे तर कृदंत या गटात मोडतं. पुढचा 18 नंबरचा प्रश्न, तो खूप वेगवान धावतो या वाक्यात क्रियाविशेषण कोणते? तो खूप वेगाने धावतो या वाक्यात क्रियाविशेषण कोणते? आता आपल्याला क्रियाविशेषण ओळखायचं आहे. क्रियाविशेषण म्हणजे काय तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हटलं की विशेषण, आणि क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द वाक्यामध्ये येतो त्याला काय म्हटलं जातं तर क्रियाविशेषण म्हटलं जातं. मग आता इथं क्रियापद बघा, धावतो. मग कसा धावतो तर वेगाने धावतो. आता याच्यामध्ये आपल्याला क्रियाविशेषण ओळखायचं होतं, त्यामुळे आपलं उत्तर काय येईल, ऑप्शन बी. त्याच्यानंतर पहा 19 नंबरचा प्रश्न, परीक्षा या शब्दाची व्युत्पत्ती कोणत्या धातूपासून झाली आहे? तर परीक्षा या शब्दाची उत्पत्ती इक्ष या धातूपासून झालेली आहे. 20 नंबरचा प्रश्न पहा, पुस्तक या शब्दाचा शब्द प्रकार कोणता आहे? नाम, सर्वनाम, विशेषण की क्रियापद? आता पुस्तक हे काय आहे, सामान्य नाममध्ये मोडतं, त्यामुळे सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे तिन्ही ऑप्शन एलिमिनेट होतील. आणि हे कशामध्ये येतं तर नाम याच्यामध्ये हा शब्द, या शब्दप्रकारात पुस्तक हा शब्द येतो. त्याच्यानंतर पहा, मी पाहिलेले स्वप्न हे कोणी लिहिलेले आहे किंवा हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर याचं अचूक उत्तर आहे साने गुरुजी. मी पाहिलेले स्वप्न हे पुस्तक कोणाचे आहे तर साने गुरुजी यांचे आहे. त्याच्यानंतर पहा, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेत आहे? ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेत आहे? तर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठी भाषेमध्ये आहे.
कोणत्या भाषेमध्ये आहे? मराठी भाषेमध्ये आहे. 23 नंबरचा प्रश्न पहा, संत तुकाराम हे कोणत्या कालखंडातील संत होते? भक्तिकाल, आधुनिक काळ, मोगल काळ किंवा मुघल काळ किंवा प्राचीन काळ. आता संत तुकाराम हे कोणत्या कालखंडातील होते? तर भक्तिकाल या कालखंडातील होते. त्याच्यानंतर मुलांमध्ये भाषिक कौशल्य वाढविण्यासाठी सर्वोत्तम उपाय कोणता? मुलांमध्ये भाषिक कौशल्य वाढविण्यासाठी सर्वोत्तम उपाय कोणता? त्यांना पाठ करायला द्यायचं का, म्हणजे पाठांतर करविणे येईल का, किंवा बी कविता लिहिणे, सी वाचन व कथाकथन आणि डी आहे नियम पाठ करणे. आता भाषिक कौशल्य, भाषेचं कौशल्य वाढवायचं आहे, मग याच्यासाठी कोणता ऑप्शन बरोबर येईल? तर याच्यामध्ये वाचन व कथाकथन हा ऑप्शन काय येईल? बरोबर येईल. त्यामुळं पर्याय सी हे आपलं अचूक उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा, भाषेशी संबंधित जे काही पेडॉलॉजी आहे असे पण प्रश्न TETला विचारले जातात, त्याच्याशी संदर्भातील किंवा त्याच्याशी संबंधित मी प्रश्न काही घेतलेले आहेत. तर या मराठी भाषेशी संबंधित पेडॉलॉजीवरही आता आपण प्रश्न पाहत आहोत. भाषा शिक्षणात श्रवण कौशल्य कसे विकसित होते? श्रवण कौशल्य, श्रवण म्हणजेच काय? ऐकणे. मग ऐकण्याचं कौशल्य कसं विकसित होतं? ए ऐकण्याच्या सरावाने, बी लिखाणाने, सी वाचनाने आणि डी बोलण्याने. आपल्याला ऐकायचं आहे, मग ऐकायचं कौशल्य कसं विकसित होईल माणसामध्ये? लिखाणाने होईल का? नाही. वाचनाने नाही. बोलण्याने नाही. तर श्रवण कौशल्यासाठी कशाचा सराव आवश्यक असतो? तर जास्तीत जास्त ऐकण्याचा. त्यामुळं ऐकण्याच्या सरावाने भाषा शिक्षणात श्रवण कौशल्य विकसित होत असते. 26 नंबरचा प्रश्न पहा, भाषा ही जिवंत गोष्ट आहे या विधानाचा अर्थ काय? आता ए भाषा बदलत नाही, बी भाषा सतत विकसित होत असते, सी भाषा मृत आहे आणि भाषा फक्त शाळेत शिकवायची असते. आता 26 नंबरचा आन्सर पहा, तर भाषा जिवंत आहे याचा अर्थ भाषा मृत आहे असा होईल का? त्यामुळे पहिला सी ऑप्शन आपला एलिमिनेट होईल. भाषा बदलत नाही हे पण विसंगत वाटतं, त्यामुळे ए ऑप्शन गेला. आता बी आणि डीमध्ये पहा, आता बी आणि डीमध्ये आपल्याला अचूक शोधायचं आहे. भाषा सतत विकसित होत असते आणि भाषा फक्त शाळेत शिकवायची, याच्यामधल्या आपल्याला थेरीचा पार्ट माहीत नसला तरी पण चालून जातो. आपण अगदी शिक्षकाच्या भूमिकेतून विचार केला तरी पेडॉलॉजीचे प्रश्न आपल्याला सहज सुटू शकतात आणि थोडंसं कॉमन सेन्सने आपण विचार करून पाहिलं तर या दोन ऑप्शनपैकी बी आणि डीपैकी अगदी सुटेबल किंवा अगदी अचूक बसणारा ऑप्शन आपल्याला कोणता वाटत आहे? भाषा सतत विकसित होत असते की भाषा फक्त शाळेत शिकवायची? भाषा फक्त आपण शाळेतच शिकतो का? आपल्या अवतीभोवती, घरामध्ये, आजूबाजूला सर्वत्र भाषा बोलली जाते, त्यामुळं फक्त शाळेत शिकवायची. आणि आणखीन एक, प्रश्नामध्ये ज्यावेळी फक्त अशा प्रकारचे शब्द येतात त्यावेळी ते काय करतात तर खूप त्याचा अर्थ किंवा त्या ऑप्शनचा अर्थ मर्यादित करतात आणि ही अशी उत्तरं शक्यतो चुकीची असतात. त्यामुळे जे फक्त वगैरे असे शब्द आले तर काय करायचं, तो ऑप्शन पहिला इलिमिनेट करून टाकायचा. त्यामुळे आपल्याला अचूक उत्तर काय मिळालं पहा, भाषा ही जिवंत गोष्ट आहे या विधानाचा अर्थ काय तर भाषा सतत विकसित होत असते, ऑप्शन बी. 27 नंबरचा प्रश्न पहा, भाषा शिक्षणात कथाकथन पद्धत कोणत्या उद्देशासाठी उपयुक्त आहे? कोणती पद्धत सांगितलेली आहे? कथाकथन पद्धत. मग आता कथाकथन पद्धत भाषा शिक्षणामध्ये कशासाठी उपयुक्त होते पहा, तर शब्दार्थ पाठ करण्यासाठी, डी लेखनासाठी, त्याच्यानंतर बी आहे वाचन श्रवण कौशल्य वाढवण्यासाठी आणि एक ए आहे गणित शिकवण्यासाठी. तर भाषा शिक्षणात आता या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे पहा, तर 27 नंबरचा प्रश्न आहे, तर याचा अचूक उत्तर काय आहे? बी, वाचन आणि श्रवण कौशल्य वाढवण्यासाठी भाषा शिक्षणात कथाकथन पद्धत उपयुक्त ठरते किंवा उपयोगाची आहे. त्याच्यानंतर पहा 28 नंबरचा प्रश्न, शब्दरचना या प्रक्रियेत काय समाविष्ट असते? ए वाक्य तयार करणे, बी शब्द बनवणे, सी विचार व्यक्त करणे की डी उच्चारण शिकवणे. आता शब्दरचना या प्रक्रियेत काय समाविष्ट असते हे आपल्याला सांगायचं आहे. तर याचं अचूक उत्तर काय आहे पहा, शब्दरचना. ज्यावेळी आपण शब्दरचना करत असतो जास्तीत जास्त किंवा एक 3-4 शब्द एकत्र करून काय बनतं तर शब्दरचना कशासाठी केली जाते? वाक्य बनवण्यासाठी. पण आता या प्रक्रिया शब्दरचना ही प्रक्रिया सांगायची आहे, त्यामुळं याचं अचूक उत्तर काय येतं पहा, तर शब्दरचना अक्षरांची जुळवाजुळव करून आपण काय बनवत असतो, शब्द बनवत असतो. मग याचं उत्तर काय येईल तर ऑप्शन बी, विचार व्यक्त करणे होणार नाही, उच्चारण शिकवणे होणार नाही आणि वाक्य तयार करणे हे पण होणार नाही. तर याचं अचूक उत्तर काय होईल? शब्द बनवणे. त्याच्यानंतर पहा 29 नंबरचा प्रश्न, मुलांना शाळेतील किंवा मुलांना भाषेतील चुका सुधारण्यासाठी शिक्षकाने काय करावे? मुलांना भाषेतील चुका सुधारण्यासाठी शिक्षकाने काय करावे? ए लगेच शिक्षा करावी, बी सौम्य पद्धतीने योग्य रूप सांगावे, सी दुर्लक्ष करावे, डी पालकांना सांगावे. आता शिक्षक या भूमिकेतून आपण या प्रश्नाकडे पाहिलं तर लगेच शिक्षा करावी, कोणता शिक्षक एखादा प्रश्न चुकला म्हणून लगेच शिक्षा करतील का? नाही. त्याच्याकडे दुर्लक्ष करतील का? दुर्लक्ष केलं तर प्रगतीमध्ये खंड पडेल. त्याच्यानंतर डी पालकांना सांगावे का? नाही. आपण ऑप्शन इलिमिनेशन पद्धत वापरली, सगळे ऑप्शन इलिमिनेट करत गेलो, अचूक उत्तर आपल्याला मिळालं पहा, तर सौम्य पद्धतीने योग्य रूप सांगावे. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न, भाषा शिक्षणातील मूल्यांकन कसे असावे? भाषा शिक्षणातील मूल्यांकन कसे असावे?
बरीच जण जोडलेले आहेत. अगदी सकाळीच मी मेसेज टाकला तरी 37 जण पाहतायत. तर काय करा, शेवटचा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर तुम्ही कमेंट करा. मी 1 मिनिट वाट पाहते हवं तर. भाषा शिक्षणातील मूल्यांकन कसे असावे? ए केवळ लेखी परीक्षेवर आधारित, बी सतत आणि सर्वसमावेशक, सी फक्त बोलण्यावर आधारित, डी अंतिम परीक्षेवर आधारित. सांगा. शेवटचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर थांबू आपण. मूल्यांकन म्हणजे काय? आपण जे भाषा शिकवले आहेत ते मुलांना कितीपत समजलं याचं पडताळा घेणे म्हणजे मूल्यांकन करणे, इव्हॉल्युशन करणे. तर याचं अचूक उत्तर द्यायचं आहे बी, अगदी बरोबर. तर याचं अचूक उत्तर आहे पहा, तर सतत आणि सर्वसमावेशक असावे. सतत आणि कसं असावे तर सर्वसमावेशक असावे. बाकीचे ऑप्शन पहा. केवळ, आता इथं मी मगाशी जसा फक्त शब्द सांगितला तसंच फक्त, केवळ, एकच असे जे शब्द येतात ते कसे असतात तर ते चुकीचा पर्याय घेऊन येतात, त्यामुळं पर्याय ए गेला. इथं परत पुन्हा फक्त आला पहा, त्यामुळं ऑप्शन सी गेला. अंतिम परीक्षेवर आधारित, तर अंतिम परीक्षेवर नाही तर आपण वर्षभर काय शिकलो त्याच्यावर आधारित असावे, म्हणजेच काय तर सतत असावे आणि सर्वसमावेशक असावे. तर काय करा, जे जे पाहत आहेत त्यांनी काय करा की आपण डेली सकाळी रोज लाईव्ह घेणार आहोत, तुम्हाला लाईव्हचे नोटिफिकेशन पडेल. आणि उद्या आपण काय करायचं आहे, उद्या इंग्लिशची मॉक टेस्ट घ्यायची आहे आणि परवा पुन्हा मराठी, पुन्हा इंग्लिश, असं आपण काय करायचं आहे 23 नोव्हेंबरपर्यंत, म्हणजे 22 नोव्हेंबरपर्यंत तरी हे आपले हे सलग चालूच ठेवायचं आहे. आणि रात्री 10 वाजता आपलं GSचं सेशन होईल, मग त्याच्यामध्ये वन लाईनर नोट्स असतील किंवा वन लाईनर नोट्स कंप्लीट झाल्यानंतर, आता काल मी वन लाईनर नोट्स इतिहासचा टाकलेला आहे, तो व्हिडिओ टाकलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आज पुन्हा राज्यशास्त्र आणि इतिहासचा वन लाईनरचा आपण लाईव्ह घेणार आहोत पुन्हा 10 वाजता. त्यावेळी ते झाल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावर आधारित इतिहास विषयाची मॉक टेस्ट घेणार आहोत. पुन्हा एक विषय कंप्लीट झाला की भूगोल, अशा प्रकारे हे आपलं सेशन चालू ठेवायचं आहे. जेणेकरून काय होईल की ज्या गृहिणी असतील, कामे करून वगैरे अभ्यास करत असतील त्यांना थोडीफार मदत होईल. आणि ज्यांना आता ह्या शेवटच्या दिवसामध्ये एक्झॅक्ट काय करायचं आहे हे विचारातच त्यांचा वेळ निघून जात असेल, दिवस निघून जात असतील आणि परीक्षा अगदी उद्यावर येऊन ठेपेल, तर अशाने काय करायचं आहे तर आपण प्रश्नांच्या सरावातून काय होईल तर आपल्या कन्सेप्ट जे काय आपल्याला आपण वाचन केलेलं आहे ते कन्सेप्ट आपल्या पुन्हा रिवाईज होतील त्या प्रश्नांच्या माध्यमातून आणि पेपरमध्ये प्रश्न सॉल्व करताना त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. आणि हे जे सेशन आहेत आपण अगदी व्यवस्थित म्हणजे जे प्रश्न विचारले जातात परीक्षेला त्यानुसारच आपण हे बनवलेले आहेत, त्यामुळे त्याचा नक्की लाभ घ्या. तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत चॅनलची लिंक नक्की पोहोचवा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि छान अभ्यास करा. चालेल, धन्यवाद. थांबूया का आपण? चालेल, आज रात्री पुन्हा 10 वाजता आपलं इतिहासचं वन लाईनर नोट्सचं सेशन होईल. आणि जो काल मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याची फॉन्ट साईज थोडी कमी आहे, आज मी पुन्हा वाढवून देते. तर काय करा, तुम्ही स्क्रीनला थोडंसं स्क्रोल करा, त्यामुळे तुम्हाला फॉन्ट साईज थोडी मोठी दिसेल. चालेल, थांबू आपण, अभ्यास करा छान. धन्यवाद.